नमस्कार, मी भारती मोरे. मनोहारी मनोयुवा या फेस्कॉमच्या मुखपत्रात प्रसिद्ध झालेला एक लेख मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. लेखक आहेत श्रीयुत शा गो पाटील. फेस्कॉम कोकण विभागाचे ते अध्यक्ष आहेत. लेखाचं शीर्षक आहे एक संध्याकाळ. एखादा प्रसंग मोठ्या एका चळवळीला जन्म देतो आणि अशीच एक संध्याकाळ डोंबिवलीत उगवली. डोंबिवली रेल्वे स्टेशन फलाट क्रमांक एकवर बत्तीस वर्षे वयाची एक व्यक्ती गाडीची वाट बघत उभी होती. डॉक्टर अशी हाक त्यांना ऐकू आल्यावर त्यांनी वळून पाहिलं. फलाटावरील एका खांबाच्या कठड्यावर काही ज्येष्ठ नागरिक बसले होते. त्यापैकी एका परिचितांनी डॉक्टरना हाक मारली होती. डॉक्टर तिथे गेले. हां, काय चाललंय असं विचारताच, काय चालणार, आमचं नेहमीचंच, रोज संध्याकाळी आम्ही इथं जमतो, काही वेळ थांबतो, गप्पा मारतो आणि मग जातो आपापल्या घरी, असं उत्तर त्यांना मिळालं. डॉक्टरना माहीत होतं गावात निवांतपणे भेटावं, गप्पा माराव्यात अशा जागा फारच कमी आहेत. गाडीला थोडा वेळ होता, त्यामुळे डॉक्टर त्यांच्या गप्पांमध्ये सहभागी झाले. गाडी आल्यावर डॉक्टर निघून गेले, पण मनात विचारचक्र सुरू झालं. त्यांना माहीत होतं की अनेक ज्येष्ठ नागरिक, निवृत्त लोक जागेअभावी विरंगुळ्यासाठी मिळेल तिथे एकत्र जमतात. त्यांना जर अशी निवांत जागा मिळाली तर किती बहार येईल नाही? डॉक्टर अनेक दिवस यावर विचार करत होते. परदेशात, विशेषतः युरोप, अमेरिकेत ज्येष्ठांचं जीवन कसं आहे याची माहिती त्यांनी मिळवली. अभ्यास केला, वाचन केलं. ज्येष्ठ नागरिकांबाबत तळमळीने विचार करणाऱ्या या बत्तीस वर्षीय डॉक्टरांचं नाव होतं डॉक्टर राधाकृष्ण भट, म्हणजेच डॉक्टर आर एम भट. सहकाऱ्यांमध्ये ते आर एम याच नावाने परिचित होते. तर असे डॉक्टर भट यांनी या प्रसंगातून प्रेरणा घेऊन एक ज्येष्ठ नागरिकांसाठी कशी चळवळ उभी केली त्याची ही कहाणी आहे. तो दिवस होता दहा सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तर. डोंबिवलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या लोकांना, प्रामुख्याने प्रतिष्ठित मान्यवर ज्येष्ठ नागरिकांना या कार्यक्रमाला निमंत्रित करण्यात आलं होतं. सभेचं आयोजन डॉक्टर राधाकृष्ण भट यांनीच केलं होतं. या सभेत अनेकांनी आपले विचार मांडले.
सभेचं प्रयोजन व आपल्याला भविष्यकाळात काय करायचे आहे याविषयी डॉक्टर राधाकृष्ण भट यांनी विस्ताराने माहिती दिली. ज्येष्ठ नागरिकांसाठी आता एखादं काम हातात घेणं किती अत्यावश्यक आहे, किती महत्त्वाचं आहे हे तेहतीस वर्षांचा तरुण द्रष्टा डॉक्टर उपस्थितांना तळमळीने सांगत होता. त्याचा परिणाम नाही झाला तरच नवल. तर सर्वानुमते या दिवशी म्हणजे दहा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी भारतातला पहिला ज्येष्ठ नागरिक संघ डोंबिवलीत स्थापन झाला. हा एक ऐतिहासिक क्षण होता आणि त्या सभेसाठी उपस्थित असलेले सगळे ज्येष्ठ नागरिक या क्षणाचे, या प्रसंगाचे साक्षीदार होते. यथावकाश महाराष्ट्रात सर्वदूर ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन झाले, चळवळ पसरली आणि गावोगावी वेगवेगळे संघ स्थापन होऊन ज्येष्ठ नागरिकांना एक हक्काची जागा एकत्र येण्याच्या दृष्टीने मिळाली असं म्हणायला काही हरकत नाही. ज्येष्ठ नागरिक संघ डोंबिवली हा संघ स्थापन तर झाला, पण एवढंच करून डॉक्टर भट थांबले नाहीत, तर रोटरी सभागृहात या संघाला सभा घेण्यासाठी आणि कार्यक्रमासाठी त्यांनी जागाही उपलब्ध करून दिली. त्यानंतर इतर आपल्या सहकाऱ्यांच्या सहाय्याने बारा डिसेंबर एकोणीसशे ऐंशी रोजी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ म्हणजेच फेस्कॉम या फेडरेशनची स्थापना झाली. महासंघ स्थापन झाल्यावर मग संपर्कासाठी, संवादासाठी मुखपत्राची गरज भासू लागली. डॉक्टरांनी गोल्डन टाईम नावाचं वार्तापत्र सुरू केलं. ज्येष्ठ नागरिक चळवळ सुरू झाली आणि तिची वाढ करण्यात, प्रसार करण्यामध्ये डॉक्टर राधाकृष्ण भट यांचं महत्त्वाचं योगदान होतं. एवढंच नव्हे तर त्यांनी अल्पकाळात ज्येष्ठ नागरिक चळवळ आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर नेली. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या पुण्याच्या रौप्य महोत्सवी अधिवेशनाला डॉक्टर भट हे फेस्कॉमचे मानद अध्यक्ष झाले आणि त्यांचा हा सन्मान खरोखरच यथोचितच होता असं सर्वांनाच वाटत होतं. डॉक्टर राधाकृष्ण तथा आर एम भट <clears throat> या सेवावृत्ती डॉक्टरांचं सतरा फेब्रुवारी दोन हजार नऊ रोजी वयाच्या पासष्टाव्या वर्षी दुःखद निधन झालं. डॉक्टर राधाकृष्ण भट यांची आठवण मात्र केवळ डोंबिवलीकरांनाच नव्हे तर सर्वत्र देशभरातल्या ज्येष्ठ नागरिकांना निश्चितच राहील असं मोठं काम त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी करून ठेवलं आहे. ज्येष्ठ नागरिक संघाचं जन्मगाव असलेल्या डोंबिवलीत आज अनेक संघ कार्यरत आहेत आणि डोंबिवलीमध्ये तर मला असं वाटतं की जवळजवळ वीस ज्येष्ठ नागरिक संघ ज्येष्ठांसाठी वेगवेगळे कार्यक्रम आखत असतात आणि त्यांना मिळणारा प्रतिसादही उत्तम आहे. तर हे सगळं जे काही काम चाललं आहे त्याला यथाशक्ती सहकार्य देणं हे आपलं ज्येष्ठ.